Yes news Marathi च्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. मोहिते पाटील, सोपल, माने यांच्यासह बारा जणांची शासनाकडे धाव.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
डीसीसी बँकेच्या बेकायदेशीर कर्ज वाटप प्रकरणामुळे अडचणीत आलेल्या Solapur जिल्ह्यातील बत्तीस आजी माजी संचालकांनी आपल्याला वाचवण्यासाठी विविध प्रयत्न सुरू केले आहेत. दोनशे अडतीस कोटींच्या कर्ज वाटपास जबाबदार धरून त्यांच्याकडून बारा टक्के व्याजासह रक्कम भरून घ्यावी असे आदेश मिळाले असून ही रक्कम वसूल करण्याचे अधिकार जिल्हा बँकेला दिले आहेत. आता यातून वाचवण्यासाठी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार दिलीप सोपल, माजी आमदार राजन पाटील, सिद्धाराम पाटील, दिलीप माने, सुरेश हसापुरे, दीपक साळुंखे, माजी महापौर नलिनी चंदिले यांच्यासह बारा जणांनी या वसुलीच्या कारवाईला स्थगिती मिळावी म्हणून सहकार संस्था अधिनियम कलम एकशे बावन्न अन्वये राज्य शासनाकडे अपील दाखल केले आहे. त्यामुळे शासन या संदर्भात कोणती भूमिका घेते हे महत्त्वाचे आहे. Solapur आत उद्या जांबमुनी समाजाच्या वतीने काढण्यात येणार रथोत्सव मिरवणूक. नागपुरात सुरू असलेले हिवाळी अधिवेशन आज संपणार. संध्याकाळपर्यंत खातेवाटप होण्याची शक्यता. कोणत्या मंत्र्याला कोणती खाती मिळणार याची उत्सुकता. Solapur च्या होम मैदानावर आजपासून सुरू होणार कृषी प्रदर्शन. जगातील सर्वात बुटकी गाय, बुटकी म्हैस, सहा किलोचा कोंबडा, चायनाचा बोकड, डॉग शो तसेच कॅट शो पाहण्याची संधी. नॉर्थ कोर्ट मैदानावर सुरू असलेल्या प्रॉपर्टी एक्स्पोला मिळतोय जोरदार प्रतिसाद. बांधकाम तसेच गृहप्रकल्पविषयक विविध स्टॉल्स. पंढरपूरचे गोविंद सबनीस यांना Maharashtra पक्षमित्र जीवनगौरव पुरस्कार जाहीर. एक आणि दोन फेब्रुवारी रोजी शेवगावात होणाऱ्या पक्षमित्र संमेलनात होणार पुरस्काराचे वितरण.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Solapur शहरातील सीएनजीचा तुटवडा लवकरच कमी होणार. तुळजापूर रोडवर शंभर मीटर सीएनजी निर्मितीचा प्रकल्प सुरू होणार, जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांची माहिती. जीएसटी कौन्सिलची पंचावन्नावी बैठक आज जैसलमेर येथे होणार. जीएसटी संदर्भात काही बदल होतो का याकडे व्यापाऱ्यांचे लक्ष.
बीडमधील मसाजोगचे सरपंच सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू पोलीस मारहाणीमुळे नव्हे तर दम्यामुळे झाल्याचे मुख्यमंत्र्यांनी अधिवेशनात केले स्पष्ट. लालपरी कोणत्या ठिकाणावर आली हे नव्या वर्षापासून समजणार. सर्व एसट्यांवर बसवले जाणार व्हेकल ट्रॅकिंग सिस्टीम. Solapur बाजार समितीमध्ये आला मोठ्या प्रमाणावर कांदा, मात्र आज देखील कांदा बाजार पुन्हा बंद राहण्याची शक्यता. डीसीसी बँकेच्या बेकायदेशीर कर्ज वाटप प्रकरणी अडचणीत आलेले Solapur जिल्ह्यातील बत्तीस माजी संचालकांची चौकशी रद्द करण्यासाठी दाखल केले शासनाकडे अपील. पुष्पा गेला आता मुफासा आला. शाहरुख अन आर्यन खानच्या आवाजातील ॲनिमेटेड फिल्मची हवा, पहिल्याच दिवशी जमवला नऊ कोटींचा गल्ला. कल्याणमध्ये Marathi कुटुंबावर हल्ला करणाऱ्या गुंडांच्या मुसक्या आवळायला सुरुवात. सीसीटीव्ही बघून प्रत्येकाला अटक करण्यात येणार. मराठवाडा, मध्य Maharashtra, विदर्भात थंडीचा कडाका झाला कमी. येत्या चोवीस तासात किमान तापमानात वाढ होण्याची शक्यता.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
ठाण्यात अटकेची भीती दाखवून वृद्धांची फसवणूक, आतापर्यंत एकोणसाठ जणांची फसवणूक केल्याचे तपासात उघड. गणवेश शाळांमार्फतच, एक राज्य एक गणवेश योजनेत बदल, आता जबाबदारी शाळा व्यवस्थापन समितीकडे. जर्मनीतील ख्रिसमस मार्केटवर प्राणघातक कार हल्ला, सौदीच्या डॉक्टरला अटक, भयंकर हल्ल्याचा व्हिडिओ व्हायरल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधातील वक्तव्याचे गुजरातमध्येही पडसाद. अमित शहांची प्रमुख उपस्थिती असलेल्या कार्यक्रमावर बहिष्कार. अदानींचा मार्ग मोकळा. धारावी पुनर्विकास प्रकल्पासंबंधातील सेक लिंकची याचिका उच्च न्यायालयाने फेटाळली.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
वन नेशन वन इलेक्शनसाठी जेपीसी नियुक्त, अनुराग ठाकूर, प्रियंका गांधींसह या नेत्यांचा समावेश. कुंभमेळ्यावर दहशतवादी हल्ल्याचं सावट, दहशतवादी संघटनेचा म्होरक्या गुरपतवंत सिंग पन्नूने दिली हिंदूंना लक्ष्य करण्याची धमकी. संसदेच्या प्रवेशद्वारावर खासदार प्रताप सारंग यांना धक्काबुक्की, राहुल गांधींविरोधातील तक्रारीचा तपास क्राईम ब्रांचकडे वर्ग. महापुरुषांचा अपमान करणं ही आर एस एस भाजपाची विकृती, अमित शहांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, रमेश चेन्नीथला यांची मागणी.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.